MSS न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या MSS न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. बेलापूर बुद्रुक जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले पाटील, राष्ट्रवादी पार्टीचे प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस अरुण पाटील नाईक, बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच स्वातीताई अमोलिक, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती अभिषेक खंडागे पाटील, उपसरपंच प्रियंका प्रभात कुरे, माजी उपसरपंच तबसुम शफीक बागवान, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष हाजी इस्माईल शेख, अहिल्याबाई होलकर हायस्कूल मुख्याध्यापक जाकीर सर व पूर्ण स्टॉफ, पालक कृती समिती अध्यक्ष सरफराज सय्यद, माजी उपसरपंच तबसुम शफीक बागवान यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मुख्याध्यापक इमाम सर, जमीर सर, मतीन सर, यास्मीन बाजी, जुलेखा बाजी, नाजेमा बाजी, तबस्सुम बाजी, अमन सर, बाबूलाल भाई, ज्येष्ठ पत्रकार विष्णुपंत डावरे, देवीदास देसाई सर, MSS न्यूजचे उपसंपादक एजाज सय्यद, पालक वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शाळेच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे. या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, 26 जानेवारी 1950ला या ठिकाणी प्रजासत्ताक लोकशाही राज्य घटना अस्तित्वात आली आणि खऱ्या अर्थानं आपलं राष्ट्र हे लोकसत्ताक राष्ट्र बनलं. म्हणून या गणतंत्र दिनाच्या दिवशी आपल्या सर्वांमध्ये जातीय सलोखा, प्रेम, सामंजस्य मिळावं आणि या देशाच्या प्रगतीमध्ये आपण सर्वांनी या राष्ट्राला मजबूत करण्यासाठी जास्तीत जास्त योगदान द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं संचलन केलं, अतिशय चांगल्या पद्धतीने इथं गणतंत्र दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. त्यांना देखील त्यांचं अभिनंदन करतो आणि या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.